अनुभव ऐकायला आवडेल.
हँड रेज करून सगळ्यांनी एकेकाने सांगा अनुभव. नंतर मी माझा सांगते. माधुरीताई पण खूप छान वाटलं आणि वेगळ्या ह्याच्यात होतो आम्ही आज, म्हणजे माझा तरी असा अनुभव होता. तर बाकीच्यांनी हँड रेज करून त्यांचा अनुभव सांगा, मी नंतर सांगते.
कीर्तिताई, आज काय दिसलं की नाही?
सुरुवातीला मला क दिसला, मराठीमध्ये काढलेला क आला माझ्या डोळ्यासमोर आणि त्याच्यानंतर मला झोप लागली आणि मी डुलकीच घेत होते. मी म्हंटल की meditation मध्ये मला सगळं ऐकायला येत होतं, सगळं होत होतं, पण मी तंद्रीत होते पूर्ण. पूर्ण मी तंद्रीत होते.
पण तुमच्या लक्षात आलं का, क हा गोल्डन रेशोचा सिम्बॉल आहे आणि तुमचा प्रश्न काय आहे ते मला माहित नाही, पण गोल्डन रेशोची ऊर्जा ही तुमच्या सोबत आहे असं तुम्हाला तिकडे कळलं. आणि ती जी तुम्हाला तंत्री लागली त्यातून तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळेल. हे ध्यान झालं की थोडा वेळ झोपा, थोडा वेळ शांत राहा, म्हणजे आता हा हे संपल्यानंतर तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळेल.
चालेल.
Thank you.
कोणी आपले आपले अनुभव सांगा, कोणाला कसं वाटतंय काय.
ऋषिकेश दादा बोला. आवाज नाही येत.
सुनीताताई, तुमचा स्पीकर ऑफ करा म्हणजे त्यांचा आवाज येईल.
डेट ऑफ बर्थ आणि स्वतःचं नाव बघायचं होतं ना, जेव्हा आपण तिकडे त्या गोल्डन ह्याच्यामध्ये
हां.
स्वतःचं नाव शोधायचं, मग it can be a female.
हो, आणि जन्मतारीख,
हो हो, तर ती मागच्या जन्माची ना?
या जन्माची जन्मतारीख.
अच्छा, या जन्माची होती.
हा, तुम्ही नाव जरी घेतलं असेल तर तुम्ही गेला असाल तिकडे.
हो, it was not that clear, म्हणजे एवढं क्लिअर नव्हतं, पण एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा जाणवली होती, एवढं गॅरंटेड आहे. म्हणजे
अच्छा, दिसले का?
सुनीताताई, तुम्ही विचारा तुमचा प्रश्न. हां, ऋषिकेश म्यूट करा तुमचं. हां.
मी सॉरी. डेफिनेटली खूप छान वाटलं. पण मला एक संभ्रम जेव्हा मी त्या नोटबुककडे वळले की दोन नावं आहेत, मंजू आणि सुनीता, म्हणजे लग्नाच्या आधीचं आणि लग्नाच्या नंतरचं. त्या दोन नावांमध्ये खरं मी तिथे अडकले. पण मी तरी पुढचं आत्ताचं जे प्रचलित नाव आहे त्याने मी बघण्याचा प्रयत्न केला. पण तिथे सुद्धा मला दोन तीन, म्हणजे माझा जो प्रश्न होता त्या प्रश्नाला मला 2-3 उत्तरं एक काही फ्रॅक्शन ऑफ सेकंड्स मध्ये अशी लक्षात आकडे दिसले काही, पण मग ते पकडायचे नाही लक्षात आलं ते
आत्ताच ते समजलं नाही तुम्हाला.
नाही. कदाचित माझी तेवढी अजून अभ्यास नाहीये त्याचा, म्हणून पण असेल कदाचित.
तुम्हाला काय दिसलं?
मला आधी 65 दिसलं, मग 85 दिसलं.
अच्छा, एक हा संबंधित अंक आहे.
हा.
तुम्हाला जे अंक दिसले त्यांचा एंजल सोबत कनेक्टिव्हिटी आहे. तर तुम्हाला एंजल्सने काहीतरी सांगण्याचा प्रयत्न केला पण तो तुम्हाला समजला नाही. तर तुम्ही म्हणजे जेव्हा जेव्हा केव्हा meditation कराल आज दिवसभरात, तर तुम्ही 65 आणि 85 शी संबंधित एंजलचं काय आहे ते पहा आणि तुम्हाला तसं ते उत्तर मिळालेलं असेल. 85 तुम्हाला दिसलेले आहेत ते तुम्हाला उत्तर सांगू आहेत, पण ते काय उत्तर आहे हे तुम्हाला कळत नाहीये. तर आता रेकॉर्डच्या भाषेमध्ये बोलायचं झालं तर तुमचं 6 नंबरचं चक्र, 8 नंबर आणि 5 चक्र तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर घेण्यासाठी मदत करणार आहे. जर ते चक्र तुमचं ब्लॉक असेल, तुमची जन्मतारीख मला माहित नाही, जर ते ब्लॉक असेल तर तुम्हाला ते ऍक्टिव्हेट करायचंय, जर ओव्हर ऍक्टिव्हेट असेल तर तुम्हाला बॅलन्स करायचं. ऍक्टिव्हेट करण्यासाठी तुम्ही चोपडे काढायचं आहे आणि बॅलन्स करण्यासाठी तुम्ही सेहकी काढायचं आहे. समजा तुम्ही रेकी साधक नसाल तर फक्त हाताने तुमचे ते चक्र तुम्ही हाताच्या ऊर्जेने ब्लॉक एनर्जाईज करायचे, सॉरी ब्लॉक नाही एनर्जाईज करायचे. हाताचं एकमेकांना करा आणि त्या नंबरच्या चक्रांना तुम्ही ऊर्जा देण्याचा प्रयत्न करा. तर तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं, जो प्रश्न तुम्ही विचारलाय त्याचं उत्तर मिळण्यासाठी ते चक्र तुम्हाला मदत करतील, असं त्याचा एक अर्थ होतो.
Thank you. Thank you.
Thank you. हा तनुजाताई बोला.
माझं कसं झालं, मी meditation करता करता मला अचानक एकदम डोकं असं गुंग झालं आणि काहीच दिसलं नाही असं झालं.
अच्छा, तुम्ही ट्रान्स मध्ये गेलेला होता. तुम्हाला जी गुंगी आल्यासारखं झालं ते आपण ट्रान्स मध्ये जातो आणि ते आपल्याला अपेक्षित आहे. तर तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर जेव्हा तुम्ही आता हळूहळू रिलॅक्स व्हाल दिवसभरामध्ये, तर तुम्हाला काहीतरी सिम्पटम मिळेल, एखादा कलर दिसेल, सारखं सारखा दिसेल, काहीतरी सिम्पटम मिळेल. जसं यांना नंबर दिसले तसे नंबर.
मला नीट समजत नाहीये, परत सांगा. तुमचा आवाज क्रॅक होतोय.
आवाज नाही,
हा, आवाज नाही येते.
आवाज नाही येत आता येतोय?
हो, आता येतोय, बोला.
अच्छा, तुम्ही ट्रान्स मध्ये गेलेले होता. ट्रान्स मध्ये जाऊन आपल्याला आपल्या प्रश्नाचे उत्तर मिळते. जेव्हा तुम्ही नॉर्मल याल तेव्हा तुम्हाला काहीतरी इंट्युशन मिळेल आणि तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं असतं.
Thank you.
Thank you. साधनाताई, तुम्हाला
ताई मला पर्पल आणि पिंक कलर असं दोन्ही मिक्स दिसत होता आणि त्याचबरोबर असे खूप हात दिसत होते मला. आणि जेव्हा अंतराळात आलं त्यावेळेस मला असं कमळाच्या फुलाच्या आकारासारखं दिसत होतं.
वाव, तुम्हाला साक्षात ब्रह्मदेवांचं दर्शन झालं. कमळाच्या फुलामध्ये ब्रह्म विराजमान असतात आणि तुम्हाला पर्पल कलर पण दिसला, पिंक पर्पल कलर दिसला. हे दोन्ही रंग अध्यात्माशी संबंधित आहेत. तर तुमची आध्यात्मिक वाटचाल खूप चांगली आहे आणि तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला तुमच्या आध्यात्मिक वाटचालीतूनच मिळणार आहे, असं त्याचा अर्थ होतो.
आणि खूप हात दिसत होते मला असे, म्हणजे प्रत्येकाचे असे हात, म्हणजे विहिरीमध्ये असं झाल्यासारखं होते मी आणि असे हात दिसत होते मला खूप, म्हणजे वरून हात आणि मी खाली विहिरीमध्ये असं.
अच्छा अच्छा, वरून तुम्हाला हात दिसत होते म्हणजे हे असे दिसत असतील ते तुम्हाला
असे असे आपण असं.
आशीर्वाद देणारे देवदेव. काय ऐकू नाही आलं? रेखाताई, ऐकू येतोय का त्यांचा आवाज?
नाही, आता राणीला विचारायचंय. मास्टर राणी, हां तू विचार.
हा, तुम्ही मला पहिला सांगितलं ना, नोटबुक मध्ये आपलं नाव लिहायचं, त्याच्यानंतर जन्मतारीख लिहायची.
पाहायची काय?
हा, पाहायची. हा हा, पाहायची म्हणजे असं मनातून लिहिलं की ते पाहिल्यासारखं.
हा
हा, मग त्यावेळेला ती मला सगळी नोटबुक होती ती गोल्डन कलरची दिसत होती.
हा
आणि माझे ते पण त्या प्रश्नाचं उत्तरही मला नाही मिळालं.
हा,
आणि जे परत ना पान उलटून तुम्ही ते उत्तर शोधायला सांगितलं तेव्हा ते पण पान मला गोल्डनच दिसत होतं.
बर.
हा, आणि
सिम्बॉल्स दिसले का? काही चित्र दिसलं?
नाही, नाही, पूर्ण पान आपण म्हणजे मनातून इमेजिन केलेलं असतं ना ते व्हाईट आहे म्हणून, पण ते तसं दिसतच नव्हतं, मध्ये दिसत.
तुम्हाला ब्लॅक गोल्डन पान दिसलं?
आवाज येत
माधुरीताई, आवाज क्लिअर नाही आहे, आवाज क्लिअर नाही आहे तुमचा.
तुम्हाला
हां माधुरीताई.
सोनेरी पान दिसत होतं का?
नाही कळलं मला.
तुम्हाला गोल्डन पेज फक्त दिसत होतं, बाकी काहीच दिसत नव्हतं का?
काहीच नव्हतं दिसत. मी विचारलेल्या प्रश्नाचंही उत्तर मला सापडलं नाही, तिथेही मला नुसतं गोल्डनच दिसत.
तिथेही तुम्हाला गोल्डन रंगच दिसला. मग हा गोल्डन कलर, हा गोल्डन रेशो सिम्बॉलचा एक प्रकार. आपण त्याच दुनियेमध्ये गेलेलो होतो.
माधुरीताई, तुमचा आवाज इको होतोय. बहुतेक कुठलं तरी इलेक्ट्रिक इक्विपमेंट जवळ आहे तुमच्या.
एक मिनिट, मग मी जागा बदलते.
हो.
एवढं छान घेऊन जर का आवाज नाही येत, मला सांगाल आवाज व्यवस्थित येतो?
हम्म, येतोय.
आता येतोय आवाज?
हो, येतोय.
ठीक आहे. कोण बोलत? माझी लिंक. सॉरी.
हा, राणी शिंदे.
हा, तुम्हाला गोल्डन रंग जो दिसला त्या गोल्डन तिकडे आणखी काहीतरी पाहण्याचा प्रयत्न करायचा. तुम्हाला एखादा डॉट दिसला असता, एखादा कलर, आणि दिसला नसेल तर आता पण बरेच लोक असे त्याच रूममध्ये दिसत आहेत मला, तुम्हीही मला त्याच. जेव्हा दिवसभरामध्ये तुम्ही नॉर्मलला याल तेव्हा तुम्हाला काहीतरी विचार मनात येईल, काहीतरी इंट्युशन येईल आणि तो मनात आलेला विचार किंवा इंट्युशन तुमच्या प्रश्नाशी संबंधित तुमचं उत्तर असेल.
माधुरीताई, आवाजच क्लिअर नाही आहे, त्यामुळे थोडं हे येतोय, प्रॉब्लेम येतोय. मला असं वाटतंय राणी, तू प्रश्न विचारून म्यूट कर, म्हणजे मग त्या तुला उत्तर देतील. मला असं वाटतंय त्याच्यामुळे पण डिस्टर्बन्स येतोय. मी पण म्यूट करते. हां, प्रश्न, हां, आता तुझा प्रश्न लक्षात आलाय, मी पण म्यूट करते.
ओके ओके.
हां.
आता येतोय का आवाज? आता मी जागा बदलली. मग meditation च्या वेळेस आवाज होता की नव्हता?
नाही नाही नाही, आवाज क्लिअर होता, डिस्टर्बन्स नव्हता. हां.
ठीक आहे. आणखी कुणाला काही विचारायचंय?
ताई, विचारू मी?
हो.
माझ्या प्रश्नाचं उत्तर मला थोडक्यात परत एकदा सांगितलं तर बरं होईल.
तुमच्या प्रश्नास संगीता ताई ना?
ताई, खूप छान वाटलं ताई, म्हणजे इतकं हलकं आणि इतकं मस्त वाटलं. आणि जेव्हा तुम्ही म्हटलात ना की वही जवळ जा आणि तिथे बघा, तर ते तेव्हाच मला झोप लागून गेली. म्हणजे मला त्याच्यानंतर काहीच कळालं नाही. आणि डोळे उघडल्यानंतर एकदम छान वाटलं, एकदम हलकं आणि तो गोल्डन प्रकाश दिसत होता, बस एवढंच.
अच्छा. हा बाळासाहेब दादा, काय विचारायचंय?
ताई नमस्कार. मागचे दोन व्हिडिओ जे आहेत आपले किंवा दोन meditation झालेलं आहात असं आपण सांगितलं सुरुवातीला, ते पाहण्याचा काही योग आला नाही, पण ते मिळाले तर फार उत्तम होईल. मी परत एकदा पाहून घेईल. आणि आजच्या meditation मध्ये आपण जेव्हा सांगितलं त्याप्रमाणे त्या meditation मध्ये चांगल्या प्रकारे त्याचा हळूहळू जे काही इम्पॅक्ट आहे किंवा जे काही फल आहे ते आपल्याला मिळायला लागलं होतं.
चालेल.
आणि शेवटी मला जो प्रश्न विचारला त्यामध्ये मला व्हाईट कलर जो आहे तो जास्त प्रमाणात दिसत होता, तर याचं काय संकेत असू शकतील?
तुमचा जो प्रश्न आहे तो शांततेच्या मार्गाने यशस्वीरित्या पूर्ण होईल.
हां.
पांढरा रंग हे शांततेचं प्रतीक आहे
अच्छा. ओके.
आणि पावित्र्याचं प्रतीक आहे. मला माहित नाही तुमचा प्रश्न कशाशी संबंधित आहे, पण तो शांत आणि पवित्र मार्गाने पूर्ण होईल.
नाही. ओके. ठीक आहे ताई, धन्यवाद.
Thank you.
रेखाताई, मागचे दोन व्हिडिओ मिळू शकत असतील तर तेवढे.
पाठवते मी जोशी सर तुम्हाला. हां, तुमचं खूप खूप स्वागत. हां, औरंगाबादहून जॉईन झालेत जोशी सर. खूप स्वागत सर तुमचं. हां. बाकी आता बाकी ज्यांना प्रश्न विचारायचे हँड रेज करून विचारा.
Thank you ताई.
हां.
अश्विनी ताई.
नेटच मधनं गेलं होतं, पण मला असं ध्यानात होते. म्हणजे मी पहिल्यांदा मला हिरवा पोपटी प्रकाश दिसला, खूप वेळ दिसला. आणि नंतर ती वहीची पानं मध्येच नेट गेलं होतं. मध्ये ते परत मी जॉईन झाल्यावर वहीची पानं जेव्हा सांगितले त्यावेळेस माझे जन्मतारीख आणि नाव टाकल्यावर पांढरा प्रकाश दिसत होता मला.
अच्छा.
अशा आकारातच हे दिसत होतं घराचे असं.
अच्छा, ते पिरॅमिड किंवा मंदिराचा कळस तुम्हाला दिसला.
मंदिराला नमस्कार, म्हणजे नाव घेतलं आणि नमस्कार केला त्याला.
मंदिर. अच्छा, पण तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं का?
नाही.
म्हणजे मंदिराचा कळस हे तुमच्या प्रश्नाशी संबंधित आहे का? नसेल तर तुम्ही विचार करा, आज दिवसभरात वेगळे काहीतरी इंट्युशन येतील आणि त्यातून तुम्हाला तुमचे प्रश्न उत्तर मिळेल.
आणि
विचारांमधून तुम्हाला.
पण ते दोनदा नेटच डिस्टर्ब झालं.
हां, आत्ता काय करायचं, ज्यांना प्रश्न विचारायचा त्यांनी प्रश्न विचारा आणि म्यूट करा, म्हणजे मग त्या सांगतायत त्याचं काय अर्थ असेल ते.
अच्छा, काय?
हां, म्हणजे कळेल तुम्हाला नक्की त्या काय सांगतायत.
हा, चालेल.
माधुरीताई, त्यांना त्यांच्या रंगाचं तुम्ही एकदा परत सांगा, ते कळस आणि याचं. हां.
त्यांना मंदिराची अनुभूती आली ऍक्च्युली. मंदिर दिसलं त्यांना, कळस म्हणजे मंदिराचं हे. तर त्या तुम्ही जो प्रश्न विचारलाय त्याचं तुमचं आध्यात्मिक मार्गाने त्या प्रश्नाचं उत्तर निराकरण होईल असं त्याचा एक अर्थ होतो.
बर.
म्हणजे जर तुम्ही अध्यात्माची कास धरली तुमच्या प्रश्नासाठी तर तो प्रश्न लवकर सुटेल असं आपण म्हणू शकतो.
ओके.
साधनाताई,
हा, मी बोलते, म्हणलं सगळ्यांचं होऊ दे. मला आज काय दिसलं की माझा जो प्रश्न होता त्या प्रश्नाशी संबंध होता तो, आणि तीन असे गोल राऊंड सोनेरी हे दिसले आणि त्याच्यात एक एक चांदणी दिसली सोनेरीच.
तुम्ही रेकी ग्रँड मास्टर आहात. हे तीन जे सर्कल दिसले आणि त्याच्यामध्ये सोनेरी चांदणी दिसली, ते मरकबा
हा, ते सर्कल पण सोनेरी होते.
तुमच्या प्रश्नाचं ते तुम्हाला मेटाट्रॉन एंजलने दिलेलं उत्तर आहे. मेटाट्रॉन एंजल साक्षात तुमच्या प्रश्नाचं उत्तर द्यायला ते तीन गोल्डन तुम्हाला सर्कल दिसले आणि त्याच्यामध्ये चांदणी दिसली. तर चांदणी हा सिम्बॉल मरकबा सिम्बॉल आहे, म्हणजे त्याच्याशी सांगड घालणारा सिम्बॉल आहे.
आणि तो प्रश्नही होता बाजूला.
वा, म्हणजे तुम्हाला त्या प्रश्नामध्ये
तो प्रश्न त्याच्याशी संबंधित होता, तो प्रश्नाचा ते हे पण तो प्रश्नाचा सिम्बॉल पण होता तिथं.
अच्छा, गुड.
तर मग काय याच्यातलं काय घ्यायचं?
म्हणजे यश मिळेल त्या प्रश्नामध्ये. मेट्राट्रॉन एंजलच्या मदतीने तुम्हाला त्या प्रश्नामध्ये यश मिळेल. तुमचा प्रश्न आहे त्यासाठी तुम्ही मेट्राट्रॉन एंजलला प्रार्थना करा, तुम्हाला त्यात लवकरच यश मिळेल. Thank you. झालं. आणखी कोणी?
हॅलो. हॅलो.
हा बोला.
हां, ताई छान वाटलं फार. meditation करताना ॲक्चुअली म्हणजे आपलं फर्स्ट आहे ते, सॉरी हां, माझा हे चालू होत नाहीये लॅपटॉपचा कॅमेरा. सो म्हणून ऑफ आहे. तर हां.
ठीक आहे, ठीक आहे.
तर त्याच्यामध्ये फर्स्ट मला ते गोल्डन कलर वगैरे दिसला असं आणि त्याच्यानंतर आन्सर वगैरे असं काही मिळालं नाही. पण जसं चालू झालं तसं एकदम छानपैकी असं डुलकी लागत होती. म्हणजे तुमचं सर्व ऐकू येत होतं. पण असं शांत झोप कशी लागते तसंच लागत होतं. पण ऐकू सगळं येत होतं असं झालं. म्हणजे आन्सर असं जे
जे लोक जे लोक असे झोपेमध्ये गेले, ट्रान्समध्ये गेले, त्यांना दिवसभरामध्ये आपली बॉडी जशी नॉर्मल होईल तसं काहीतरी इंट्युशन मिळेल, एखादं गाणं ऐकायला येईल, एखादं काहीतरी घडेल, कोणीतरी तुमची बोल, त्या माध्यमातून तुम्हाला प्रश्नाचं उत्तर मिळेल.
ओके ताई, thank you, thank you.
कोणाला काही आहे का विचारायचं अजून? अनुपमा खूप उशिरा जॉईन झाली सावरंगबादून. सुजित दादा, तुम्हाला काही विचारायचं आहे का?
नाही ताई, सध्या थोडंसं बाहेर निघालोय.
ओके, ठीक आहे. माधुरीताई, खूप छान झालं meditation आणि ॲक्च्युली आज माझ्या इथनंच जरा डिस्टर्बन्स होता, त्यामुळे मध्ये मध्ये थोडं डिस्ट्रॅक्ट झालं, पण जे काही झालं आज तो खूप छान झाला. आणि फक्त शेवटला मला कंटिन्यू ब्ल्यू रंगाचे आणि असे जांभळ्या रंगाचे डोंगर दिसले, बाकी काही दिसलं नाही. पण हे शेवटच्या ह्याच्यामध्ये मला कंटिन्यू माउंटन दिसत होते जांभळ्या आणि निळ्या रंगामध्ये. तर
आणि ब्रह्मांड रंग, ब्रह्मांडीय ऊर्जेचे रंग आहेत, सहस्त्राचक्राशी संबंधित ते रंग आहेत किंवा आपल्या आज्ञाचक्राशी. तुमच्या ज्या समस्या आहेत, तुम्ही जो प्रश्न विचारलेला आहे, आज्ञाचक्र आणि सहस्राच्या शक्तीने त्या प्रश्नाचं तुम्हाला उत्तर मिळालेलं आहे असं त्याचा अर्थ होईल, किंवा त्यांच्याकडून तुम्हाला मदत मिळेल, या चक्रांची मदत मिळेल, असं त्याचा एक अर्थ असेल.
माधुरीताई, खूप छान, तुमचे खूप खूप आभार. आणि मला असं वाटतंय सगळ्यांना आज काही ना काही उत्तर मिळेलच. आणि जसं माधुरीताई म्हटल्यात की तुम्ही ट्रान्समध्ये जाता, तर त्याप्रमाणे मध्ये मध्ये अशी स्टेट झाली होती की आम्ही ट्रान्समध्ये गेलो होतो. तर सगळ्यांनाच अशी अनुभूती येईल. आणि आत्ता सगळ्यांना असं वाटतं की नाही, माझ्या कोणाकोणाला प्रश्न म्हणजे त्या प्रश्नांचं उत्तर मिळालं आहे, कोणाला नाही मिळालं आहे. आणि जसं त्या म्हणतायत की एंजल्सच्या ह्याच्यातनं तुम्हाला ते उत्तर मिळेल. तर कालचा माझा एक अनुभव मी सांगू शकते की काल रात्रीचं आपलं सेशन झाल्यानंतर आपण कुठेही काही एंजल्सचं काही करत नव्हतो किंवा काहीच नाही, पण अचानक मला काहीतरी 11, 11:15ला म्हणजे जस्ट मी यूट्यूबला असं उघडलं तर त्याच्यामध्ये ते एंजल्सचंच येत होतं मला कंटिन्यू. तर मला ते कळालं नाही, म्हटलं मी आज कधीही एंजल्सचं बघायला गेले नाही आणि काहीच नाही, तरी माझ्यासमोर एंजल्सचे काय येतात, तर एंजल्सचेच मेसेज येत होते. तेवढं मी फक्त तुम्हाला सांगू शकते की आज मला म्हणजे काल रात्री आणि आज इव्हन सकाळी पण आला, तर ते मी तुम्हाला
तुम्ही काय विचारलेला प्रश्न वेगळा असेल, त्यात तुम्हाला एंजल्सची मदत होती असं त्याचं मिनिंग आपण घेऊ शकतो.
नाही, काल ॲक्च्युली मला ॲन्सर मिळालेलं होतं तुम्ही मला सांगितल्याप्रमाणे, पण नंतर मला ते काय सूचना देत होते I don't know.
हा,
पण म्हणजे कंटिन्यू मला येत होतं, म्हणजे मेसेज येत होते काहीतरी रात्री. तर ते मी
एंजल्स आपल्याला चांगलेच इंट्युशन्स देतात, एंजल्स आपल्याला चांगलेच आशीर्वाद देतात, त्यामुळे त्यामध्ये शंका घ्यायची नाही. आपल्या प्रश्नांसाठी त्यांचा आपल्याला सकारात्मकच उपयोग होईल असं आपण म्हणू शकतो.
एक अगदी आवर्जून एक्सपिरियन्स सांगायचा म्हणजे खरंच मी इतक्या डीप स्लीपमध्ये गेले रात्री की खूप दिवसांनी मला अशी छान झोप लागली.
छान.
आणि ॲक्च्युली मिडनाईटमध्ये अर्चनाचे मेसेज येऊन गेले, म्हणजे ती अमेरिकेत होती त्यामुळे तिचे 2:45ला मेसेज आलेला होता. आणि मला सकाळी म्हणजे मी ब्रह्ममुहूर्तावर माझी मी उठले बेडमध्ये, माझं मी साधना केली आणि मग मी परत झोपले. पण मी आज अजिबात मोबाईल मी घेतलाच नाही हातामध्ये. पण 6:30ला 6:45ला मी जेव्हा उठले आणि मग नंतर मेसेज पाहिला आणि मी म्हटलं अरे अर्चनाच्या बाबतीत एवढं झालंय काय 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 काय. पण मी पूर्ण त्या ह्याच्यात होते, म्हणजे माहिती नाही, माझी साधना करून मी झोपलेले होते. आणि मग मी नंतर ते हे केलं, म्हणजे तिचं बघितलं वगैरे अर्चनाचं सगळं. पण खूप डीप स्लीपमध्ये मी गेले काल रात्री. आणि काही काही वेळेस आपल्याला असं वाटतं ना की अशी झोप आपल्याला पाहिजे असते, तर तशी झोप होती माझी कालच्या रात्रीची. आणि मला असं वाटतं तुम्ही जसं म्हणता तसं ते एंजल्स आपल्याला ब्लेस करतात, तर ते तसे काहीतरी ब्लेसिंग्ज असतील. आणि मला असं वाटतंय की काही काही एकदमच आपल्या प्रश्नांची उत्तरं मिळत नाहीत आपल्याला, तर ती पुढील काही दिवसामध्ये मिळतात. आणि जसं माधुरीताई म्हटलं की एंजल्सच्या याच्यामध्ये तुम्हाला काही अनुभूती येतील.
पण जागरूक पाहिजे, आपल्याला संकेत मिळतात काय?
मला वाटतं सगळ्यांच्या प्रश्नांना उत्तर मिळालेलं आहे. आणि आज आणि उद्यामध्ये थोडं सगळ्यांनी ऑब्झर्व करा, कुठे तुम्हाला पक्षी दिसतो का, कुठला वेगळा कलर दिसतो का, किंवा काय एंजल्सची तुम्हाला काय अनुभूती येते का बघा. तर खूप खूप.
त्या प्रश्नाशी संबंधित तुम्हाला विचार मनात येत आहेत का? कोणी त्या प्रश्नाशी संबंधित काही बोलतंय का? कोणी काही सांगण्याचा प्रयत्न करतंय का? याच्याकडे लक्ष द्या.
आणि आकाशिक रेकॉर्ड्सचा अगदी मेन पार्ट बघा की त्यांनी आधीच सांगितलंय सुरुवातीला की तुमची बर्थ डेट लिहून काढा तुम्ही. त्यातल्या बर्थ डेटमधले जे मिसिंग नंबर आहेत, that is तुमचे जे मिसिंग नंबर म्हणजे चक्राचे नंबर, ती चक्र तुम्हाला त्याच्यावर काम करणं गरजेचं आहे. तर मला असं वाटतं यातनं सगळ्यांनी हे करा की मिसिंग नंबर आहे त्या चक्रावर तुमची साधना करा.
हा उद्देश मेन आकाशिक रेकॉर्डचा आहे. प्रारब्धाचं आपल्याला कितपत कळतं तेवढी साधना पण आपली पाहिजे.
हो.
तर मला असं वाटतं त्यापेक्षा मिसिंग नंबर आहेत ते सोपं आहे, त्याच्यावर तुम्ही तुमची साधना करा. आणि चक्रांचं पहिले स्टार्टिंग फ्रॉम मूलाधार चक्र 1 नंबर, मग 2 नंबर आहे स्वाधिष्ठान, 3 नंबर आहे ते हारा चक्र नाभीच्या डाव्या बाजूनी, मग प्राणचक्र आहे ते उजव्या बाजूनी नाभीच्या, मग ते 4 तिथे चक्र झाले, 5 नंबरचं मणिपूर चक्र, 6 नंबर तुमचं अनाहत चक्र, मग 7 नंबर तुमचं विशुद्ध, 8 नंबरचं चक्र आहे ते आज्ञा, आणि 9 नंबरचं चक्र आहे ते सहस्त्रहार चक्र. तर नक्की आपली बर्थ डेट लिहून घ्या, आपल्या जवळच्यांची लिहून काढा आणि कुठले मिसिंग नंबर असेल तर त्या चक्रावर तरी ॲटलिस्ट तुम्ही साधना करा. मला असं वाटतं आकाशिक रेकॉर्डचा हा मेन पर्पज आहे.
हो.
खूप खूप आभार माधुरीताईंचे. Thank you so much माधुरीताई, खूप छान झालं सेशन आजचं.
चॅनलवर तुम्ही.
Thank you so much सगळ्यांना.
Yes, thank you so much.
Thank you.